सांगलीकरांनी बुधवारी मध्यरात्री सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी शहरासह जिल्ह्यात अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी पोलिसांनी ठिकठिकाणी नाकाबंदी केली होती. तसेच पहाटे 5पर्यंत ऑल आउट ऑपरेशन राबवून कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले. त्यानुसार जिल्ह्यात 87 तळीरामांवर ड्रंक अँड ड्राईव्ह तसेच मोटर वाहन कायद्याअंतर्गत 1096 केसेस करून 8,19,365 रुपयांचा दंड आकारला आहे. अवैध दारू विक्री प्रकरणी 57 केस केल्या असून पकड वॉरंटमधील 40 आणि जामीनपात्र वॉरंटमधील 58 आरोपींना पकडण्यात आले आहे. सरत्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाचे स्वागत संपूर्ण जागांसह सांगलीतही मोठ्या जल्लोषात करण्यात आले. 31stला हुल्लडबाज रस्त्यावर येऊन जल्लोष करतात. या दिवशी गुन्हेगारांवर कोणताही गुन्हा होऊ नये, नशेत रस्त्यावर वाहन चालवल्यामुळे अपघात होऊ नये म्हणून विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी ऑल आउट ऑपरेशनचे आदेश दिले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस ठाण्याचे अधिकारी यांना याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार जिल्ह्यात 6 उपविभागात दिनांक 31 रोजी रात्री 10 ते दिनांक 1 रोजी पहाटे 5पर्यंत 65 ठिकाणी ऑल आउट ऑपरेशन राबवण्यात आले. 64 पोलीस अधिकारी आणि 464 पोलीस अंमलदार सहभागी झाले होते. नाकाबंदीमध्ये 3659 वाहनांची तपासणी करण्यात आली. यामध्ये दारूच्या नशेत वाहन चालवणाऱ्या 87 जणांवर कारवाई केली. मोटर वाहन कायद्याअंतर्गत 1096 केसेस करून 8,19,365 रुपये दंड केला. अवैध दारू विक्री करणाऱ्या 57 जणांवर कारवाई केली. अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार एक गुन्हा दाखल झाला. पाहिजे असलेल्या 5 आरोपींना अटक करण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Sangli.